नमस्कार and Om Namah Shivaya to all. Welcome back to Purva Paksha channel, which is Gaurav Ask. That's our new name. ये हमारा फिलहाल का नया नाम है. हे आपलं आजचं नवीन नाव आहे आता चॅनलचं, गौरव आस्क. आज हा आपला पहिला मराठीतला पॉडकास्ट आहे किंवा आपण रेकॉर्डिंग पहिल्यांदा मराठीत करतोय. तर आज आपण जसं तुम्ही फोटो बघतातच आहे की देवाभाऊ म्हणजे आवाज जनतेचा, आवाज लोकांचा, देवाभाऊ पुन्हा. तर very I am very happy actually. सगळेच महाराष्ट्रातले लोक आनंदित असणार आहेत आज, कारण महाराष्ट्र पूर्ण भगवामय झाला आहे आणि ओनली वन पर्सन रिस्पॉन्सिबल की ज्याच्यामुळे हे होऊ शकलं. ऑफकोर्स नरेंद्र मोदीजी इथं असणारच आहेत, पण ते आहेत देवाभाऊ. आणि देवाभाऊंचं पर्सिस्टन्स म्हटलं पाहिजे किंवा पर्सव्हेरन्स म्हटलं पाहिजे किंवा कन्सिस्टन्सी म्हटली पाहिजे, पेशन्स म्हटलं पाहिजे की ज्याने हे सगळं होऊ शकलं. आणि लेट्स मला असं वाटतं पुढे जाऊन महाराष्ट्राचं काही ना काहीतरी चांगलंच होईल, ह्याची आपण नक्कीच अपेक्षा ठेवूयात आणि याच पद्धतीने पुढे जाऊयात. तर सगळ्यात पहिले पूर्ण महाराष्ट्राला, पूर्ण भारताला, बी जे पीला, भगवाकारी सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांना, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना, आर एस एसच्या कार्यकर्त्यांना, बजरंग दल सगळ्याच कार्यकर्त्यांना, लोकांना मनपूर्वक शुभेच्छा. आजचा जो दिवस आहे आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण दिवस आहे की आज जे म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे इलेक्शन झाले त्याच्यात जो बी जे पीला यश मिळाले त्या यशाची गाथा सांगायचाच आपण थोडासा प्रयत्न करूयात आज आणि पुढे जाऊयात. तर जसं आपण पाहत आहेत की देवाभाऊ हायलायटेड आहेत ऑलरेडी आणि आता आपण थोडंसं हायलाईट्समध्ये जाऊयात रिझल्टच्या की काय काय नक्की झालं आणि कसं कसं झालं. तर मी थोडंसं झूम इन करतो आणि मग आपण आकडेवारी पण बघूयात, ठीक आहे. सो आता मला वाटतं दिसतं पण असेल लोकांना, थोडंसं कमी करतो, ठीक आहे. तर ओव्हरऑल आपण जे बघतोय की B J P is the single handed leading party. सगळ्यात जास्त याच्याने निवडून आलेली जी पार्टी आहे ती बी जे पी आहे. त्याच्याच बरोबरी खाली एकनाथ शिंदेची शिवसेना आहे आणि मग बाकीचे इतर आहेतच, काँग्रेस, उद्धवांची शिवसेना, अजितदादांची एन सी पी, आपला वाकडा तोंडाची शरद पवारची so called N C P. पण मला इंटरेस्टिंग जे वाटलं ते A I M I M आणि ते इस्लाम पार्टी, ह्याचा थोडासा आपल्याला विचार करावा लागणार आहे पुढे जाऊन, कारण हे जे कटमूल्य आहेत हे जास्तीत जास्त मतं मिळून चालणार नाहीत. ह्यांना सत्तेत आणणं म्हणजे आपण आपल्या पायाचे धोंडा पाडल्यासारखे, हे आपल्याला व्यवस्थित माहिती असलं पाहिजे आणि ही चूक परत झाली नाही पाहिजे. तर ह्याच्यासाठी आता पुढच्या इलेक्शनमध्ये मला वाटतं बी जे पीला थोडंसं कार्य करावं लागेल जेणेकरून ही गोष्ट परत होता कामा नये, ठीक आहे. तर हे एक ओव्हरऑल मी छोटासा व्ह्यू दिला. आता आपण बघूयात की B J P led Mahayuti alliance जे it's almost leading, पंचवीस एकोणतीसपैकी पंचवीस जागांवरती बहुमत आहे त्यांना. B J P single handed सगळ्यात लार्जेस्ट पार्टी आहे ज्याला एक हजार चारशे सीट मिळालेले आहेत. शिवसेना जी शिंदेची, एकनाथ शिंदेची आणि महायुतीतली सगळ्यात मोठी स्ट्रॉंगेस्ट अलायन्स बी जे पीचा जो आहे त्यांना तीनशे सत्त्याण्णव सीट्स मिळालेले आहेत. काँग्रेस काही ठिकाणी चुटपुट ठिकाणी आलेले आहे, म्हणजे लातूर विलासराव देशमुखांचं जो गड मानलं जातं तिथं काँग्रेस जिंकलेली आहे. असे अजून मला वाटतं नांदेड एक ठिकाणी तिथं ते जिंकलेले आहेत आणि I guess Parbhani, पण अलायन्समध्ये ते हारतीलच कारण ते एवढं त्यांना मिळणार नाही. पण सिंगल हँडेड त्यांना त्या दोन तीन ठिकाणी चुटपुट ठिकाणी चांगले सीट्स मिळालेले आहेत. मला विशेष वाटतं अजून पण लोकांचं की लोक अजून पण काँग्रेसला मतदान करतायत, म्हणजे हे माझ्यासाठी सगळ्यात विशेष गोष्ट आहे, कारण एवढा भ्रष्टाचार, एवढं घाण, एवढं खाण, अँटी हिंदू नरेटिव्ह ते तर हिंदुत्वाच्या, देशाच्या, आपल्या कल्याणाच्याच विरोधात आहेत ते. म्हणजे त्यांच्या त्यांचं काँग्रेसचं नाव घेणं म्हणजे बेसिकली काय आहे, जॉर्ज सोरोसचं नाव घेतल्यासारखंच आहे. ते काय आपल्या काही फायद्याचं नाही आहे, ते आपलं नुकसान करायसाठीच इतक्या वर्षांनी राज्य केलेलं आहे. तरीही लोक इतके मूर्ख असू शकतात की त्यांना जाऊन मत देऊ शकतात, हे माझ्यासाठी खरंच खूप विशेष गोष्ट आहे. त्यानंतर शिवसेनेचे you U B T आहे, जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं जे ज्या माणसांनी पूर्ण नावच उद्ध्वस्त केलं, नावच खड्ड्यात घातलं, तो जो उद्धव आहे तर त्याच्या पार्टीला साधारण एकशे त्रेपन्न सीट मिळालेले आहेत. म्हणजे निर्लज्जपणाची कळस म्हणलं पाहिजे की निर्लज्जपणाला ह्याच्यापुढे काही सीमाच नसेल जे तो माणूस वागतोय. म्हणजे मला त्याच्याबद्दल असं काही विशेष सा सहानुभूती नाही आहे की त्याच्या मुलाबद्दल काही विशेष सहानुभूती आहे किंवा राज ठाकरेबद्दल काही अशी विशेष सहानुभूती असं अजिबात काही नाही आहे. पण हे ज्यांची लिनियज चालवतात बाळासाहेब ठाकरेंनी, जेव्हा बाळासाहेब ठाकरेंची अख्खी लिनियज हिंदू मतांवरती होती आणि हिंदुत्वासाठी कॉज करणारे बाळासाहेब ठाकरे होते, हिंदू हृदय सम्राट म्हणतो आपण त्यांना, त्या हिंदू हृदय सम्राटांच्या नाव वापरणारे की त्यांच्या पोटीच्या जन्माला आलेले हे जे किडे आहेत, ह्यांनी जे घाण केलेली आहे महाराष्ट्राची इतक्या वर्षात, म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही आहेत. म्हणजे मी बोलायचं म्हटलं तर मी डायरेक्ट ह्यांना शिव्या देईल, पण ते मला करायचं नाही आहे, कारण मग ते मला इश्यू होईल. पण ठीक आहे, म्हणजे कर्म ज्याला म्हणतो आपण तो हाच कर्म आहे आणि तो कर्म प्रत्येकाच्या पाठी येतोच. त्यानंतर एन सी पी कंबाईंड म्हणजे अजितदादा आणि शरद पवार त्यांना अप्रॉक्सिमेटली एकशे साठ सीट आहेत. जे घाण म्हटलं मी ते ए A I M I एमचं होतं की त्यांना पंच्याण्णव सीट्स मिळालेत ओव्हरऑल अख्ख्या आता जेवढं इलेक्शनचा रिझल्ट आहे. आणि हे खूप it's not a good thing, म्हणजे हे चांगली बातमी नाही आहे. एम आय एमचं इतिहास जर लोकांना माहीत असेल तर हे is the म्हणजे मुस्लिम लीग जी पाकिस्तानमध्ये कंटिन्यू झाली, पुढे पुढे निघून गेली, जी भारतात कंटिन्यू होते ती A I M I M A, All India Muslim लीगचं फॉर्मेशनच A I M I M A. म्हणजे आता त्यांचे पॉकेट्स तयार झालेले आहेत, त्यांच्या पॉकेट्समध्ये ते मतदान करायला लागलेले आहेत, त्यांच्या पॉकेट्समध्ये ते त्यांच्या लोकांना मतदान करायला लागलेत. हे विशेष गोष्ट आहे जी विसरू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला आज तुम्हाला सांगायची की नमूद करायची ती अशी आहे की त्यांचे लोक आता पॉकेट्समध्ये मतदान करायला लागलेले आहेत. ते आधी काँग्रेसला मत करायचे किंवा जसं आता फॉर एक्झाम्पल मुंबईत जे फायदा झाला वीस तीस सीटांचा त्या उद्धवला, अरे उद्धव, त्या उद्धवला जो फायदा झाला तो वीस तीस सीटांचा, तो त्या लांडेवाडींमुळे झाला, दुसऱ्या तर कोणाचे मत त्यांना मिळणार नव्हते तिथे, त्या लांडेवाडींचा त्यांना फायदा झाला आहे. पण मतांसाठी इतक्या नीच थराला तुम्ही जाणार असाल तर म्हणजे त्याच्याबद्दल न बोलवलंच बरं आहे. पण हे आता आपल्याला समजून घ्यावं लागेल की आता ते त्यांच्या लोकांना मत करायला द्यायला चालू केलेलं आहे त्यांनी, जे इनिशियली पहिले द्यायचे नाहीत, त्यांचं पहिलं सगळं मतदान एक तर काँग्रेसला जायचं, नाही तर काँग्रेस अफिलिएटेड जेवढ्याही पार्टीज असायचं त्यांना जायचं. पण ह्या इलेक्शनमध्ये एवढं दिसून येतंय की ते हळूहळू हळू ते समीकरण बदलतंय, ते त्यांच्या लोकांना पॉकेट्समध्ये मत द्यायला लागलेत. ही म्हणजे परत ती हळूहळू जे तुम्ही परत चालू करताय ते बेसिकली तीच एकोणीसशे चाळीस का एकोणीसशे बेचाळीसमधली ती जी परिस्थिती होती तीच परिस्थिती परत आणायचा तुम्ही प्रयत्न करतायत. हिंदू लोकांना जागृत व्हा, वेडासारखं वागू नका, ती परत वेळ आपल्याला आणायची नाहीये, हे समजून घ्या, सगळ्यात महत्त्वाचं. तर याच्यावरती पुढे बी जे पीनी आणि लोकांनी सुद्धा काम केलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. ठीक आहे, तर आपण आता काही आकडेवारी बघूयात. मी काही आकडेवारी तुम्हाला डायरेक्ट इथनं सांगतो, माझ्याकडं काही गोष्टी आहेत. तर चालू करूयात मुंबईपासून. बी एम सी दोनशे two hundred and twenty seven दोनशे सत्तावीस ठिकाणी इलेक्शन होतं.
आपला जो उद्धव आहे, उद्धवला काहीतरी माझ्या मते पंचावन्नपर्यंत आलेला आहे, पंचावन्न साठ, दहा मनसेला आहे दहा अकरा आणि दहा वीस असेच. तर टोटल मिळून ते काहीतरी गणित पासष्ट सत्तरपर्यंत जात आहे की पंच्याहत्तरपर्यंत जाईल. पण त्याचे गणित आहे पूर्ण, त्या गणितातले वीस ते तीस हा आकडा माझा आहे असा की हे त्यांना मिळायला नको पाहिजे होतं. म्हणजे माझा आकडा होता की ते पन्नासच्या वरती नको जायला पाहिजे होते, पण त्याचे पुढचे वीस तीस त्यांना जे मिळालेले आहेत हे कंप्लीट मुस्लिम सपोर्ट आहे. लांडेवाड्यांनी त्यांना मत केलेलं आहे, त्याच्याशिवाय ते त्या इलेक्शन ह्याच्यात आलेले नाही आहेत. ठीक आहे, ठाण्यामध्ये तर आपले एकनाथ शिंदे भाऊंचा गडच असणार होता, सो एकनाथ शिंदे तिथे आहेत. त्याच्या पॅरलली बी जे पी पण आहे. विशेष म्हणजे तिथे M I A I M I एमला पण काही सीट्स मिळालेले आहेत, ते खूप जास्त विशेष होतं आमच्यासाठी. पण तिथं जो मुंब्राचा भाग आहे जिथं ऑलरेडी त्यांचा डॉमिन जिथं जिथं त्यांचं डॉमिनन्स आहे, जसं मी म्हटलं तुम्हाला की त्यांच्या पॉकेट्समध्ये आता ते त्यांचे लोक उभे करतायत आणि त्यांच्या लोकांना त्यांनी मत द्यायला चालू केलेलं आहे, which is issue. हे परत सांगतो मी की हे परत रिपीट होतंय जे एकोणीसशे बेचाळीस चाळीस नंतरून चालू झालं होतं महाराष्ट्रात किंवा भारताच्या राजकीय पूर्ण जे गोष्ट चालते त्याच्यात, ते समजून घ्यावे लागणार आहे आपल्याला. तर पुढे जाता बघूयात आपण आता पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये तर पूर्ण स्वीपच झालेला आहे, म्हणजे काही बोलायची गरजच नाही आहे पुण्यासारखं, म्हणजे डायरेक्ट म्हणायचं तर, कारण कंप्लीट स्वीप झालेला आहे. आणि आनंद आहे की बी जे पीला एवढं समर्थन मिळालेलं आहे पुणेकरांकडनं आणि लोकांनी ते लक्षात ठेवलं पाहिजे आणि बी जे पीने ते लक्षात ठेवलं पाहिजे की याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही पुढे काम नाही केलं पाहिजेत, कामांवरती फोकस करा, जनतेसाठी मदत करायचा तुम्ही प्रयत्न करत राहा आणि लोक मत देतील तुम्हाला, त्याचा काही विषय नाही आहे. सो पुणे आणि विशेष म्हणजे सगळ्यात जे होतं ते पिंपरी चिंचवडचं होतं की जे कोणाला वाटलंच नव्हतं की बी जे पी एवढं single handedly P C M C, कारण माझा जन्म हा पी एम सीचा आहे, मी आहे ॲक्च्युली पुण्यात राहणारा, पण माझा जन्म हा पी एम सीचा आहे. तर मला तिथे कळालं की ज्या दृष्टिकोनात तुम्ही वाढलो आहे, कारण पी एम सीचा जो प्लॅनिंग किंवा जे काही डेव्हलपमेंट झालेलं आहे त्याच्यात अजितदादांचा खूप मोठा हात आहे, हे मी डेफिनेटली ॲक्सेप्ट करेन. म्हणजे ठीक आहे, मला बी जे पी आवडतं की कोणाला काय आवडतं त्याचा हा दृष्टिकोन नाही आहे, काम जे झालं त्याच्यावरती ऑनेस्टली बोललं गेलं पाहिजे. तर पी सी एम सीमध्ये काम जे झालेलं आहे, आपण जे काही डेव्हलपमेंट बघतोय पिंपळे सौदागरपासून तर सांगवीपासून तर बाकी अजून कुठेही तुम्ही जाऊन बघा पूर्ण, तर त्याच्यात सगळ्यात मोठा योगदान जो होता तो अजितदादांचा होता. हायवे म्हणा, फ्लायओव्हर्स म्हणा, किंवा बऱ्याच अजून ज्या गोष्टी झाल्या आहेत, रस्ते खूप चांगले झाले आहेत, चौडीकरण खूप चांगलं झालं आहे रस्त्यांचं. तर पण मला वाटतं अजितदादांची चूक ही झाली की अजितदादा आपले जे आहेत नाटो नाटो माणूस जे येतो वाकडा तोंडाचा, त्याच्याबरोबर गेले शरद पवाराबरोबर, आणि त्याच्यामुळे खूप मोठा इश्यू झाला असेल, कारण लोकांना आता शरद पवारचे सगळे खेळ करून चुकलेले आहेत. आणि मला वाटतं त्या माणसाने आता म्हणजे रिटायर होऊन जावं ॲक्च्युली, की कारण आता पॉईंट नाही राहिला, किती वाढवणार आहे बाबा आता अजून, बस नको. तर त्याचा एक जल्लोष म्हणून मी पुण्याचा तुम्हाला एक अपडेट देतो, कारण मी पुण्याचा असल्यामुळे. तर आमच्या जिथं होतो, जिथं मी राहतो तिथे पूर्ण पॅनल जे बसलं ते कंप्लीट बी जे पीचं होतं आणि लोकांनी जल्लोषात रॅलीसुद्धा चालू केलेल्या आहेत. मी एक तुम्हाला त्याचा अपडेट देतो आता.
हे आमच्या जिथे मी राहतो त्या रोडचा अपडेट आहे. कम्प्लीटच्या कम्प्लीट पॅनल जे होतं ते बी जे पीने जिंकले, फोर आउट ऑफ फोर. दोन तर बे म्हणजे त्यांना ऑपोजिशनच नव्हतं काही, ते असेच निवडले होते, दोनसाठी फक्त चाललं होतं, ते कम्प्लीट निवडलेत. तर तर सांगायचा दृष्टिकोन तोच होता. अजून काही हायलाईट्स बघूयात आपण, ज्या सांगायच्या खूप मला वाटतं की गरजेच्या पण आहेत. थोडंसं मी इथं स्क्रीनवरती एक मिनटं देवाभाईला भाऊंना दाखवत राहतो, कारण आजचे हायलाईट मला माझ्या मतेने ते देवाभाऊच आहेत आणि आणि ते दिसले पाहिजेत. So let the good thing prevail. So तर काही अजून अपडेट देतो. पिंपरी चिंचवडचे दिले मी तुम्हाला अपडेट. नाशिक परत one sided, B J P Shiv Sena leading आहेत, बाकीचे कोणी नाही येते तिथे. छत्रपती संभाजीनगर तिथे परत बी जे पी चांगलं करते, शिवसेना पण चांगलं करते, या एम आय एमला पण सीट्स मिळाले आहेत तिथे, which is not a good thing. पण जी रियालिटी आहे ती रियालिटी ॲक्सेप्ट करावं लागेल आपल्याला, कारण जिथे जिथं त्यांचे आता भाग असतील तिथं तिथं आपल्याला प्रॉब्लेम होणार आहे आणि त्याच्यापासून पळून चालणार नाही आहे, ते फेस करावं लागेल, त्याचं सोल्युशन करावं काढावं लागणार आहे, लढावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लढावं लागणार, लढ न लढून चालणारच नाही आहे आपल्याला, तो पर्यायच नाही राहिला आपल्यासाठी. तर नाशिक झालं, छत्रपती संभाजीनगर झालं, अहमदनगरमध्ये पण बी जे पी लिडिंगला आहे, दुसरे अजितदादा आहेत आणि महायुतीला एज आहे तिथे, त्यामुळे अहमदनगर म्हणजे जसं मी म्हटलं की एकोणतीसपैकी पंचवीस ठिकाणी ऑलरेडी महायुती लिडिंग आहे, सगळ्यात जास्त लिडिंग पार्टी बी जे पी आहे आणि मला वाटतं पंचवीसपैकी वीस ठिकाणी तरी मेयर बी जे पीचे असतील. I mean ह्याच्यात कोणाला डाऊटच नसला पाहिजे. वसई विरारमध्ये पण बी जे पी लिडिंग आहे, दुसरे शिवसेनाचे शिंदे गटातले आहेत, so B J P lead आहे. कल्याण डोंबिवली तिथे शिवसेना शिंदेची लिडिंगमध्ये, पण बी जे पी पण आहेत, सो महायुती आहेच तिथे. नवी मुंबई परत बी जे पी लिडिंग आहे, दुसरी शिवसेनांची शिंदेची आहे. अकोला बी जे पी लिडिंग आहे, पण काँग्रेसला खूप चांगले मत, म्हणजे Congress has gain the highest votes for a single party आणि दुसरी बी जे पी आहे, पण बी जे पी आणि एकनाथ शिंदेची महायुती असल्यामुळे दोघांचे ते मिळून that will be the highest in in negotiations. अमरावतीमध्ये काँग्रेस आहे, मराठवाड्यामध्ये मार खाल्ला आहे तीन चार ठिकाणी बी जे पीनी आणि हे नवीन नाही आहे, हे जुनंच आहे. तर हे आपल्याला त्याच्यात बदल करावा लागेल बी जे पीच्या कार्यकर्त्यांना, लोकांना, आपल्याला म्हणजे मी काय कुठल्या पार्टीचा मेंबर नाही की मग कशात माझी इन्व्हॉल्वमेंट नाही आहे, पण बदल करावा लागेल. त्यानंतर लातूरमध्ये काँग्रेस आहे, बी जे पी दुसरी आहे. नांदेड काँग्रेस दुसरी बी जे पी आहे. परभणी काँग्रेस दुसरी शिवसेना आहे. पण हे जे तीन चार ठिकाणी जिथं वर खाली झालेलं आहे हा तोच भाग आहे बेसिकली. पनवेल बी जे पी पूर्ण बी जे पी स्वॅप आहे म्हणजे पूर्ण स्वीप आहे म्हणजे पूर्ण. उल्हासनगर बी जे पी दुसरं शिवसेना, चंद्रपूर काँग्रेस दुसरं बी जे पी. मालेगाव हे सगळ्यात जास्त शॉकिंग आहे. तर ही पार्टीचं नावच इस्लाम आहे, आता तुम्ही त्याचे अपभ्रंश काही काढा की सेक्युलर अँड मग दिस अँड that, पण त्यांनी काही फायदा होणार नाही, नुकसान आपलंच होणार आहे. तुम्ही विचार करा, आजूबाजूला पूर्ण हिंदू बहुल भाग आहे मालेगावच्या. ते जेवढेही त्याच्या आजूबाजूचे जे गाव आहेत, सटाणा झाले किंवा धुळे झालं किंवा अजून काही जे बाजूला गाव असतील, जे काही त्यांचे गाव आहेत, ते नावं त्यांच्या गावांचे, ते सगळे हिंदू बहुल भाग आहेत. त्याच्यामध्ये एक छोटं पॉकेट तयार झालंय मालेगाव. बरं, मी तुम्हाला इतिहासात घेऊन जातो. नाईन्टीन फोर्टीजपासून ते फोर्टी सिक्समध्ये सुद्धा जेव्हा सेपरेट स्टेटचं डिमांड करत होते मुस्लिम लीग, त्याच्यामध्ये सगळ्यात वन ऑफ the leading G city किंवा जे पॉकेट बनवलं होतं ते मालेगाव होतं. मालेगाव तेव्हापासून त्यांना मुस्लिम लीग किंवा पाकिस्तानात जायचं होतं. हे लोकांना माहिती नाहीये. मी माहिती उपलब्ध करून देतोय लोकांसाठी. जर लोक झोपले असतील आजूबाजूचे त्या भागातले, तर हा तो त्यांचा मूर्खपणा आहे. पण हे विसरून चालणार नाही. ते पहिल्या दिवसापासून त्यांच्या एजेंडामध्ये क्लिअर आहेत. लोक इतके भवून जातात किंवा वाहून जातात की जर आपला तो काय नाव आहे त्याचं, एम आय एमचं त्याचं नाव ओवेसी, ओवेसी जर चार शब्द त्यांनी चांगले बोलले भारतासाठी, तर लोकांना असं वाटतं अरे कुठे ठेवून कुठे नाही, किती चांगला आणि सेक्युलर मुस्लिम आहे. नाही, तुम्हाला हे समजून घ्यावं लागणार आहे. हा सगळा त्यांच्या खेळाचा भाग आहे. ह्याला खेळच म्हणतात. त्यांच्या भाषेत ज्याला जे म्हणतात की तकवा किंवा खेळ, तर हा त्याचाच भाग आहे की तुम्ही खोटं बोलू शकता, तुमच्या फायद्यासाठी खोटं बोलणं हे अलाउड आहे. ते समजून घ्या काय म्हणणं आहे माझं, ठीक आहे. कोल्हापूर, सांगली पुढे मागं तेच होऊन जाईल ते. सातारा, बारामती, बारामतीमध्ये अजितदादाचं असणार आहेत जे काय असेल थोडेफार. धुळे परत B J P, Jalgaon B J P, Konkan region overall किंवा कोकण डिव्हिजन म्हणतात ज्याला, त्याच्यामध्ये B J P plus Shinde Sena dominant आहे. म्हणजे उद्धव आणि ते खूपच वीक आहेत, काही नाही आहे तिथे. तर ओव्हरऑल जे मला सांगायचं होतं ती गोष्ट हीच होती की आजचं इलेक्शनचा रिझल्ट जो आला आहे तो खूपच बढिया आला आहे आणि खूप छान आलेला आहे. लोक आनंदित आहेत. भगवीकरण झालेलं आहे महाराष्ट्राचं. महाराष्ट्राचं भगवीकरण मागच्या इलेक्शनपासूनच झालेलं आहे. आणि आता येत्या दोन वेळेस जे म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं झालं ना, आधी जे झालं आणि पुढे जे बावीसला परत अजून एक इलेक्शन येणार आहे जिल्हा परिषदेचं, मला वाटतं की त्याच्यात पण भगवीकरण असेल, सगळीकडे भगवा दिसेल. आणि भगवा आणायचं सगळ्यात मोठं कारण आपल्याला आहे की आपल्याला आपल्या रूट्सकडे परत जायचं आहे. मी कुठल्या पॉलिटिकल पार्टीला सपोर्ट नाही करत आहे की बी जे पी चांगलं आहे की काँग्रेस वाईट आहे, मग हा तसा आहे मग तो तसा आहे, मला त्याचे काही घेणं देणं नाही आहे. आपण यांना मत का देतो? कारण ते डेव्हलपमेंटसाठी काम करतात. डेव्हलपमेंट ही आपली गरज आहे, आपल्याला डेव्हलपमेंट लागणार आहे, आपल्याला टेक्नॉलॉजी लागणार आहे. पण ह्याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही तडजोड करा. तर माझं एवढंच म्हणणं राहील बी जे पीच्या गव्हर्नमेंटला, देव देवाभाऊंना, आणि अपेक्षेने म्हणतो आम्ही, कारण अपेक्षेने मत देतो, अपेक्षेने लोक इतके एन्जॉय करतात, रस्त्यावर येतात. We enjoy democracy भारतात. हे बाकीच्या लोकांसारखे, बाकीच्या देशांसारखं नाही आहे. तर माझं एवढंच म्हणणं राहील देवाभाऊंना की लोकांनी तुम्हाला खूप विश्वास ठेवून मत दिलेलं आहे, त्यांचा विश्वासघात करू नका. मुद्दे आणा, जे कुठले मुद्दे असतील, इन्क्लुडिंग रिझर्वेशन असेल, इन्क्लुडिंग डेव्हलपमेंट असेल, इन्क्लुडिंग जे काय anti India, anti Hindu, anti people जे काय प्रोपोगेंडा चालतात त्यांच्या विरोधात रूल्स आणा. नियम एन्फोर्समेंट म्हणजे लॉ एन्फोर्समेंट एन्फोर्समेंट बसवावंच लागेल तुम्हाला. कायद्याचा धाक असलाच पाहिजे प्रत्येकाला.
एवढेच माफक अपेक्षा आहे लोकांची. बाकी काय अशी खूप अपेक्षा ठेवत नाहीत भारतात भारतीय लोक पॉलिटिशियन्सकडनं एनिवेज भारतात. पण ॲज I said की चांगला दिवस आहे, आपण जिंकलोय. आपण जिंकलोय म्हणजे आम्ही जेव्हा आम्हाला असंच वाटतं जेव्हा जेव्हा बीजेपी जिंकतं की आपण जिंकलो, हिंदूंचं काहीतरी चांगलं होईल. पण हिंदूंना मी तेच म्हणतो की don't take them for consideration, एवढंच करू नका, एवढंच माझं मत आहे. तर ठीक आहे, थांबूयात इथे. मला जेवढे अपडेट द्यायचे होते मी ऑलमोस्ट सगळे अपडेट कव्हर केलेले आहेत छोट्या छोट्या ह्याच्यात. ओव्हरऑल जे झालं ते हेच होतं. ठीक आहे, तर मग भेटूयात. पहिला माझा मराठी पॉडकास्ट आहे किंवा पहिलं सेशन आहे, छोटंसं मी केलं. तर ह्याला सपोर्ट द्या प्लीज. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. हे चॅनल चालेल तर तुमच्याच मदतीने चालणार आहे, कारण दुसरं माझ्याकडे काही असं बी कुठला बिग शॉट नाही आहे की मला काही कोण वेगळं येऊन सपोर्ट करणार आहे किंवा पैसे टाकणार आहे, कारण मला पैसे नको पण आहेत. पण चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जी काही माहिती मला द्यायची असते आणि ती खूप रिसर्च करून मी माहिती आणतो लोकांपर्यंत, तर तो दाखवण्याचा द्यायचा मी प्रयत्न करत राहतो प्रामाणिकपणे. तर ते तुम्ही घ्या, लोकांना पाठवा, मित्रांना पाठवा, मैत्रिणींना पाठवा, फॅमिलीला पाठवा. तर ह्याच्यानेच आपली कम्युनिटी वाढेल. सो ह्याच्याच याच मुद्द्यावरती थांबतो. नमस्कार.